नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलवरती खूप दिवसांनंतर खूप खूप स्वागत करत आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. बाप्पा चरणी मी तुमच्या सगळ्यांसाठी एकच प्रार्थना करते, तुम्हाला जे हवंय ते सगळं मिळू द्या. चला आता रेसिपीकडे वळूया. तुम्हाला पाहून तर समजलंच आहे हो, आजची रेसिपी आहे उकडीचे मोदक, जे गणेश उत्सवात प्रत्येक घरी बनले जातात. त्याशिवाय आपला हा ganesh utsav पूर्णच होत नाही. त्यासाठी मी इथे एक नारळ फोडून घेतला, तो काढून घेतला, स्वच्छ एका फडक्याने पुसून घेतला. हा सगळा नारळ मी स्वच्छ पुसून घेतल्यानंतर मी एकदम छोट्या किसणीने छान किसून घेतला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किसणीचा वापर करू शकता, मोठी किंवा छोटी. जर तुम्हाला किसायला एवढा वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरमध्येही घालू शकता. एवढं सांगेपर्यंत माझं इकडं नारळ किसून झालेला आहे. तर इथे बघा, एकदम बारीक मी नारळ किसून घेतलेला आहे. त्यानंतर गूळ कट करून घेते. तुम्ही गूळ चाकूच्या सहाय्याने कट करा किंवा मग किसूनही घेऊ शकता, पण मी कटच करून घेते. एक वाटी, अंदाजे एक वाटी नारळाचा किस असेल त्यासाठी पाऊण वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी काही बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत. तुम्ही मनुकेही घेऊ शकता जर तुमच्याकडे असतील तर. त्यानंतर मी एक पॅन घेतला, त्याच्यामध्ये अंदाजे एक चमचा तूप घालून घेतलं. सगळ्यात पहिल्यांदा नारळ त्या पॅनमध्ये टाकून घेतला. एक मिनिटभर मी तो नारळ असाच छान रोस्ट करून घेतला. एक मिनिटानंतर मी त्याच्यामध्ये गूळ ॲड करणार आहे. जो चिरून घेतलेला गूळ होता तो सगळा गूळ मी त्याच्यामध्ये घालून घेतला. त्याचबरोबर काजू बदाम जे मी मिक्सरला थोडेसे फिरवून घेतले होते तेही टाकून घेतले. त्याचबरोबर एक दोन इलायची ठेचून त्याची पावडर बनवून 2 इलायचीही टाकून घेतल्या. ऑलमोस्ट आपलं हे सारण तयार आहे. मी एका बाउलमध्ये काढून थंड करायला ठेवलं. नंतर एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्येही एक चमचा साजूक तूप घालून घेतलं. वाटीच्या मदतीने एकच वाटी वापरायची आहे. वाटीच्या मदतीने एक वाटी दूध घातलं, एक वाटी पाणी घातलं, त्याला छान उकळी काढून घेतली. उकळी काढल्यानंतर त्याच वाटीने एक वाटी शिगलावून वाटी तांदळाचं पीठ त्या उकळलेल्या दुधामध्ये टाकून घेऊन आपल्याला छान हटून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे प्रोसेस करायची आहे. 10 मिनिटे झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर ते थोडंसं थंड झाले असेल ते एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. सगळं जे चिकटलेलं आहे ते सगळं काढून घ्यायचं. मी सगळं काढून घेते.
आणि नंतर एका तांब्या किंवा असा छोटासा पेला असेल त्या सहाय्यानं ते रगडून घ्यायचं. म्हणजे त्याच्यामध्ये जर काही प्लम्स राहिले असतील तर ते रगडून छान स्मूथ होऊन जाईल. तुपाचा हात घेऊन हे मऊ असा गोळा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याचा मी एक छोटासा पेढा काढून हातावरती छान मऊ मऊ करून त्याची आपण छान अशी पारी बनवून घेणार आहोत. तर मधोमध दाबायचं नाही, अगदी शेवटी शेवटी दोन अंगठ्यांचा यूज करून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पारी बनवू शकता. त्यानंतर त्याला कळ्या करून घ्यायच्या आहेत अगदी हलक्या हातानं. त्याच्यामध्ये सारण भरूया. असा हा आपला modak तयार आहे. आता तर माझ्या मागं मुलं आहेत, म्हणून मी नंतर साच्याचा यूज करून पटपट हे सगळं आवरून घेतलं. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कॉमेंट करा. सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण ते एकदम फ्री आहे. त्यानंतर मी इथे सगळे modak बनवून घेतले. तर तुम्ही इथे पाहू शकता त्याला वरून थोडंसं केसर लावून घेतलं. तुमच्याकडे जर केसर अवेलेबल नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, असेच उकडू शकता. त्यानंतर मी कढईत पाणी गरम करायला ठेवलंच होतं. पाणी ऑलमोस्ट गरम झालेलं आहे, म्हणजेच उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक स्टँड मांडून घेतलं आणि ती modak ठेवलेली चाळणी त्याच्यामध्ये ठेवून घेतली. वरून झाकण घातलं आणि 20 मिनिटांसाठी लो फ्लेमवर हे modak असेच उकडून घेतले. 20 मिनिटांनंतर आपण बघूया. तर 20 मिनिटे झालेले आहेत. इथे आपले modak रेडी आहेत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. मी वरतून एक थंड पाण्याचा शिंतोडा मारून घेतला आणि इथे आपले गरम गरम पांढरे शुभ्र modak खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. शेवटी एकच म्हणेन, ganpati baapa morya, Mangalmurti Morya.